अक्कलकोट तालुक्यातील बासलेगाव रोड परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली असून तरुणीची निर्घृण हत्या झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक चार जानेवारी रोजी सकाळी साडेदहा ते पावणे बारा वाजण्याच्या दरम्यान बासलेगाव रोड अक्कलकोट येथील लोखंडे मंगल कार्यालयाच्या पाठीमागील पिरजादे प्लॉटमधील एका घरात ही घटना घडली. मृत तरुणीचे नाव स्नेहा श्रीकांत बनसोडे, वय वीस, राहणार रामवाडी Solapur असे आहे. आरोपी आदित्य रमेश चव्हाण, राहणार नागोर तांडा, तालुका अक्कलकोट, त्याने स्नेहासोबत प्रेमसंबंध ठेवले होते. दरम्यान आरोपी आदित्य चव्हाण याने धारदार तीक्ष्ण हत्याराने स्नेहाच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. तसेच हत्येनंतर आरोपीने स्वतःच्या गळ्यावरही तीक्ष्ण हत्याराने वार करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे सांगितले जात आहे, ज्यामध्ये तो जखमी झाला आहे. या प्रकरणी संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अक्कलकोट पोलीस करत आहेत.